हे हाणामारीचे आणि भांडणाचे व्हिडिओज बघून जर बांगलादेशातले व्हिडिओज वाटून घेणार असाल तर जरा थांबा. पूजेवरून परतणाऱ्या पुजाऱ्यांवर झालेला हा हल्ला आहे आणि तोही कुठे पाकिस्तानात किंवा बांगलादेशात नाही तर भारतात, आणि तेही महाराष्ट्राच्या राजधानी मुंबईत. पालघरच्या साधूंचं हत्याकांड हा ट्रेलर वाटावा अशी परिस्थिती आले की काय असा प्रश्न पडल्यास नवल वाटू नये. भगवी वस्त्र नेसलेल्या या पुजाऱ्यांचा दोष काय? भगवा रंग खुपायला तर नाही ना लागलेला? तसाही मविआने भगवा रंग एवढा ऑप्शनला टाकलाय की त्याला सीमाच नाही. भगवी कफनी व तत्सम वस्त्र नेसणं आता गुन्हा होणार का? ही परिस्थिती आणली कोणी? पूर्वी काश्मीरात झालं, सध्या बांगलादेशात झालं. त्याने कसली चिथावणी मिळते का की आता निवडणुकीपूर्वीच यांचं आपलं सरकार येणार आहे या भावनेने आलेला हा उन्माद म्हणायचा? परिस्थिती हाताबाहेर जाऊ न देणं हे प्रत्येक सुज्ञ माणसाच्या हाती आहे. याही प्रसंगी बघ्याची भूमिका घेऊ नये आणि मतदानाच्या दिवशी तर नाहीच नाही.